मित्रो, गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पद्धतीनं गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यावर्षी जी गुरुपौर्णिमा आहे त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुंना जो वंदन करायचं आहे ते वृक्षारोपण करून करणार आहे. आपल्यालाही विनंती आहे की आपणही आपल्या गुरुच्या स्मरणार्थ गुरुंना अभिवादन करण्यासाठी, गुरुंना वंदन करण्यासाठी आपण वृक्षारोपण करावं आणि ही खऱ्या अर्थानं गुरुला अभिवादन असेल, गुरुंना वंदन असेल, त्या गुरूंची आठवण राहील आणि गुरुच्या आठवणीत लावलेलं वृक्ष सावली देईल, फळं देईल आणि या ऑक्सिजन देईल. विशेष म्हणजे या पृथ्वीचं तापमान जे वाढलेलं आहे प्रचंड, ते तापमान कमी करण्यासाठी देखील मदत होईल. त्यामुळे आता आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत गुरु कोण असतात, गुरु कोणाला म्हणावं वगैरे वेगवेगळे विषय आपण हाताळणार आहोत. कुणी आईवडिलाला गुरु म्हणते? मी माझा वाढदिवस, माझं झाड हा उपक्रम जे सुरू केला त्या दिवशीच विद्यार्थ्यांना आवाहन केलेलं होतं की आपल्या आईवडिलांच्या नावानं, आपल्या मित्रांच्या नावानं, आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी एक वृक्ष लावा. तसंच आता मी गुरूंच्या निमित्ताने वृक्ष लावा असं म्हणणार आहे. तर आईवडील हे गुरु असतात. कोणाला कोणाचं मनच हे गुरु असते, मनच गुरु असंही कोणी जण म्हणतात. गुरुला खूप मोठी उपमा देण्यात आलेली आहे, खूप मोठं गौरव गुरुचा वेगवेगळ्या चरित्रामध्ये करण्यात आलेला आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा गुरुर देवो नमः अशा पद्धतीचा एक विचार या ठिकाणी आहे. गुरुला ब्रह्म म्हटलंय, विष्णू म्हटलंय, देव म्हटलंय, साक्षात परब्रह्म म्हटलेलं आहे. काही जण वेगवेगळ्या या गुरुंनी कोणाला गुरु मानावा हा तुमचा प्रश्न आहे. मी फक्त गुरु कोणाकोणाला म्हटलंय, कोणाचे गुरु कोण होते या अनुषंगानं काही एक उदाहरणादाखल देणार आहे. आता ग्रंथ मानियो गुरु असा महामंत्र महान योद्धा महान संत गुरु गोविंद सिंगजी यांनी दिलेला आहे. ग्रंथाला गुरु माना. गुरु ग्रंथ साहिबा हा परमपवित्र ग्रंथ जो मानला जातो शीख धर्मीय बांधवांच्या दृष्टिकोनातून आणि इतर शीख धर्मियांना मानणारे ते सगळे च्या दृष्टिकोनातून. हा ग्रंथ अनेकांच्या संतांना समाविष्ट करून घेतलेला ग्रंथ आहे. संत संत नामदेवांचे सुद्धा त्या ठिकाणी अभंग त्याच्यामध्ये आहेत. संत ज्ञानेश्वरांनी देखील संत ज्ञानेश्वरांनी देखील गुरु मानलेला आहे, ते निवृत्तीनाथाला मानलेलं आहे. त्यांच्या बंधूंनाच त्यांनी गुरु मानलेला आहे, कारण त्याचे वेगळे गुरुलाच बंधूलाच का म्हटलं ते त्यावर आज आपल्याला चर्चा करायची नाही, कधीतरी पुन्हा करेल. पण एवढंच सांगतो की संत ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथाला गुरु म्हटलेला आहे. काही जणांनी संत तुकाराम महाराजांनी असं प्रत्यक्ष कोणाला गुरु केलेलं ना नसलं तरी नामदेवांनी मा नामदेवांचा कृतज्ञतापूर्वक त्यांनी उल्लेख केलेला आहे की नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, स सवे पांडुरंग पांडुरंगी येऊन या, सांगितले काम करावे कवित्व, वाऊगे निमित्त बोलो नको. गुरु काय करत असतात माहिती आहे का? काय करावं सांगतात, काय करू नये तेही सांगतात. तर काव्य रचना करण्याचा उपदेश संत नामदेवांनी दिलेला असल्यामुळे नामदेवां तुकाराम महाराजांचे नामदेव हे स्वप्नातले गुरु ठरतात, असा त्याचा अर्थ आहे. ते प्रत्यक्षातले गुरु नाहीत. काही जणाला प्रत्यक्ष वर्गात शिकवलेले गुरु असतात, काही जणाला प्र वर्गाच्या बाहेर शिकवलेले गुरु असतात, काही जणाला संसारिक ज्ञान देणारे गुरु असतात, काही जणाला आध्यात्मिक ज्ञान देणारे गुरु असतात. आणि गुरु निवडत असताना एक लक्षात ठेवा, एकच गुरु निवडून चालणार नाही तुम्हाला. वेगवेगळे ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ज्ञान हवं आहे त्या त्या क्षेत्रातला गुरु तुम्हाला हवा असतो. आध्यात्मिक क्षेत्रातला गुरु, आर्थिक क्षेत्रातला गुरु, सामाजिक क्षेत्रातला गुरु, राजकीय क्षेत्रातला गुरु, शैक्षणिक क्षेत्रातला गुरु, ज्या ज्या क्ष सांस्कृतिक क्षेत्रातला गुरु, ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करणार आहात त्या त्या क्षेत्रातला तज्ज्ञ असणारा, अनुभवी असणारा, निष्पृह असणारा, त्यागी असणारा, इतरांना इतरांच्याबद्दल आपुलकी आस्था असणारा माणूस आपण गुरु म्हणून निवडला पाहिजे. कोणी निसर्गाला गुरु म्हणते, गुरु कोणाला मानावा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, परंतु कोणी नि निसर्गाकडून खूप शिकायला मिळते, निसर्गाकडूनही खूप शिकण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्ट निसर्गातली आपल्याला शिकवते, आपण त्याच्याकडे जरा न योग्य पद्धतीनं पाहणं गरजेचं असतं. घाव तर होतातच, वार तर होतातच अशाही परिस्थितीमध्ये, वृक्ष काय करतात, आपले ज्या पद्धतीनं ज्या परिस्थितीत आपल्याला पुढं जाणं गरजेचं आहे, वाढ करणं गरजेचं आहे, सावली देणं गरजेचं आहे, फळं देणं गरजेचं आहे, जितकं शक्य आहे तितकं ते देण्याचा प्रयत्नच करतात. म्हणून वृक्षाला देवत्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून वृक्षाची देखील पूजा केली जाते, वृक्षाचं कौतुक केले जाते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तुकोबाराने वृक्षाचा उल्लेख आपल्या अभंगात केलेला आहे. म्हणजे ज्यांचा ज्यांचा उपयोग होतो त्यांचा त्यांचा त्यांना महत्त्व येत असते. वेगवेगळ्या क्षेत्रात गुरु असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही काही जण उगा एका क्षेत्रातला गुरु करतात, तेवढा गुरु अपेक्षित नाही. आणि ते गुरु आणि गुरुने काय केलं पाहिजे, गुरुने काय केलं नाही पाहिजे या संदर्भात देखील अनेक महात्म्यांनी सांगून ठेवलेले आहे. खरे गुरु कोण आहे, खऱ्या गुरुचं काय काम आहे. खऱ्या गुरुचं काम आपला शिष्य ज्या क्षेत्रासाठी क्षेत्रात पुढे जाऊ इच्छितो त्या क्षेत्रात जो उन्नती करू इच्छितो, सर्व क्षेत्रामध्ये काही उन्नती शक्य जरी नसली तरी आवश्यक क्षेत्रामध्ये उन्नती करणं गरजेचं असते. तर त्यासाठी आपला आपल्याला ज्या क्षेत्रातलं नॉलेज आहे त्या क्षेत्रातलं नॉलेज आपण देणं हे गुरुचं काम असते. आपल्याला जी गोष्ट येत नाही, कळत नाही, समजत नाही ती गुरुकडून समजून घेतली पाहिजे. आणि आपल्याला जे येत नाही, कळत नाही, समजत नाही त्याविषयी आपण मार्गदर्शन करू नये. त्यासाठी त्यांना एक वेगळा त्या त्या क्षेत्रातला माणूस सांगू शकतो आपण. त्यांना योग्य मार्गदर्शन करणं होका यंत्र गुरु असतात. म्हणजे योग्य दिशा दाखवण्याचं काम गुरूंचं असते. प्रेरणा देणं, विधायक कार्यासाठी प्रेरणा देणं हे गुरुचं काम आहे. प्रोत्साहन देणं, त्याचा आत्मविश्वास वाढवणं हे गुरुचं काम आहे. त्यांची प्रशंसा करणं योग्य कामाची, त्याला प्रेम देणं, आत्मविश्वास वाढतो प्रेमामुळे. जगण्यातली अभिरुची वाढवते प्रेम. कधी रागानं समजूनही सांगावं लागतं एखाद्या वेळेस. म्हणजे राग म्हणजे हा खरा राग नसतो गुरूंचा. काही गुरु काय करतात, आपल्या शिष्यांना कर्मकांडात गुंतवून ठेवतात. एका गुरुनं सांगितलं चोवीस तास दुसरं काहीच करायचं नाही म्हटलं, जेवण थोडंसं, थोडीशी झोप आणि मिळालेला वेळ फक्त आणि फक्त नामस्मरण म्हणला. आता मला सांगा, असं सगळे असंच करत बसले देशातले माणसं, देश मस खड्ड्यात जाईल की.
हां हां तासभर ठीक आहे नामस्मरण, दोन तास ठीक आहे, सकाळी एखादे तास, दो दुपारी किंवा संध्याकाळी एखादा तास, चो चोवीस तासामध्ये त्याला सगळं शंभर टक्के गुंतवून ठेवायचं. मग शैक्षणिक प्रगती कशी होईल, आर्थिक प्रगती कशी होईल, वेगवेगळ्या क्षेत्रातली प्रगती तो माणूस कसा करेल, त्याच्या घरातल्या दु उदरनिर्वाह कसा भागवेल, याचाही विचार गुरुनी करावा असं सांगत असताना जरा टोकाचं सांगू नये. कर्मकांडात गुंतून ठेव, ये आण ते आण ते आण ते आण आण, त्याचं घर खाली कर, घे तुझ्या घरात घालून सगळं, त्याचं सगळं मागून घ्यायचं, सगळं दे दे. ठीक आहे, थोडं गुरूंना दिलं पाहिजे, कारण गुरुचा उदरनिर्वाह कसा चालेल? काय हवेवर गुरु जगणार आहे काय? गुरुला जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाबी दिल्या पाहिजे, कारण गुरु जर योग्य मार्गदर्शन करणार करत असेल तर त्याच्या उदरनिर्वाहासाठी शिष्यमंडळींनी मदत केली पाहिजे. याबद्दल कुठेही कोणी शंका घेण्याचं सुद्धा कारण नाही. कारण गुरुना काय होते नाही तर त्याला त्याच्या जीवनावश्यक गरजा पूर्ण करण्यासाठीच त्याला बाहेर पडायला लागल्यावर त्यांना ही आध्यात्मिक साधना कधी करेल, ज्या त्या त्या क्षेत्रातली साधना कधी करेल? आणि साधना क करत बसल्यानंतर थोडेच पैसे येतात. एखाद्या ग्रंथ साधना करून त्या ग्रंथातलं चांगल्या चांगल्या गोष्टी एखादा गुरु सांगत असेल तर त्याला घ घरी बसल्यानं पैसे थोडेच येतात. तर अशा गुरूंसाठी, अशा आश्रमातील गुरूंसाठी, अशा जिथं जिथं जे गुरु राहतात त्यांच्यासाठी तुम्ही काही हरकत नाही शंभर दोनशे रुपये द्यायला, म्हणजे ज्याचा उदरनिर्वाह चालेल यासाठी ते दिले पाहिजे. परंतु सगळंच हां, आपल्या शिष्याच्या पोट खपाटीला गेलंय, हां, चेहऱ्यावर एवढंसं मांस राहिलं नाही, हाडं दिसायला लागलेत आणि या गुरुची ढेरी निघालेली आहे, गाल गुल गुब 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 झालेलं आहे एवढे मोठमोठे, आणि त्याच्यासाठी त्यांना किती मागत असेल तर हे चुकीचं आहे. एका गुरुनं आला, एका गुरुनं मंदिराला, शिष्या माझा ऐकतोस की? हो गुरु ऐकतो. तू काय कर, मी सांगतो पन्नास हजार दे या मंदिराला बांधकामाला म्हणलं. अरे ते मजुरी करून खात होतं पोरग, त्याला पन्नास हजार कुठलं देईल ते? आता गुरुची आज्ञा म्हणून त्याने देऊन टाकले. काय करते, कुठं काढला काय नाही माहीत नाही, पण दिले त्याने कसं तरी करून. म्हणजे अशा पद्धतीनं मुंगी मुंगीवर हत्तीचा भार टाकू नये असं तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्याची ऐपत नसेल त्याचे तर आपल्याला त्याच्या त्या म्हणून गुरुला एवढं सुद्धा आपल्या शिष्याचं कळलं पाहिजे की गुरुची आपल्या शिष्याची पात्रता काय, ऐपत काय, क्षमता काय, कौशल्य काय, शहाणपण काय, त्या त्यानुसार त्याला गायडन्स केलं पाहिजे.
जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन. ठीक आहे, परंतु त्यांना जे काही आवश्यक आहे आणि त्याला जितका भार सहन होईल इतकंच सांगितलं पाहिजे त्यांना. आणि गुरुनी कुणालाही वाईट मार्गाकडे नेऊ नये. ध्येयापासून त्याच्या एखादा विद्यार्थी अभ्यास करायला आहे, इथे मठात येऊन दत्त दत्त मन बसून मन माझ्या वाऱ्या करत बस म्हणून सांगू नये. हां, तर त्याला अभ्यासासाठी प्रेरणा द्यावी. थोडा वेळ आध्यात्मिक साधना, बाबा ध्यान कर थोडा वेळ, दहा वीस मिनिटा बा श्वासोश्वासावर लक्ष दे, ध्यान कर, थोडा प्राणायाम कर, थोडंसं योगासन कर, हे आध्यात्मिक एखादं मन प्रसन्न करणारे विचाराचं पुस्तक वाच, हां थोडासा व्यायाम, अजून थोडासा व्यायाम कर, आईवडिलांसोबत नीट वाग, अशा पद्धतीचा उपदेश गुरुंना विद्यार्थ्यांना करणं गरजेचं आहे. आता नामस्मरण चोवीस तास करण्याचा कोणाला संदेश दिला, ज्याचे आता फक्त मृत्यूचीच घरातले लोक वाट पाहत आहेत, कुठंतरी त्यांना ते एखाद्या व्यक्तीला झोपवलेलं आहे, हां त्या तिथे जाऊन गुरुने सांगावं, बापू आता तू काय करत जा, तुला जे लेकरं जेवायला देतील तेवढं जेव, झोप आली तेवढं झोप, आणि जाग आल्यानंतर आता तुला वाचता येत नाही फाय काय किंवा कोणाला वाचता येत नसेल तर त्यावेळेस फक्त डोळे बंद करून नामस्मरण घे, तितकाच वेळ त्याचा त्या नामस्मरणामुळे आनंदी जाऊ शकतो. अशा प्रश्नी ठीक आहे, चोवीस तास त्यांच्यासाठी हे उपदेश ठीक आहे. जो काहीच करत नाही आणि काही करू शकत नाही त्यांच्यासाठी ठीक आहे. काही करत नसेल तर त्यांना केलं पाहिजे ना. हा देश माणसांमुळे मोठा होतो, देश झोपणाऱ्या माणसामुळे मोठा होत नाही, झेपावणाऱ्या माणसांमुळे मोठा होतो. ज्या देशातील माणसं आपलं कौशल्य वाढवत, आपलं शहाणपण वाढवत, आपलं ज्ञान वाढवत आणि त्या ज्ञानाचा, कौशल्याचा, शहाणपणाचा उपयोग समाजाच्या उन्नतीसाठी, राष्ट्राच्या उन्नतीसाठी करत जगतात, ते राष्ट्र उन्नत होत असते. राष्ट्र उन्नत आपोआप होत नाही, लक्षात आलं? आपोआप होत नाही, लक्षात ठेवलं पाहिजे. भय निर्माण करणारे गुरु नको. भय निर्माण करणारे, मला दक्षिणा दिली नाही तर तुझं काही खरं नाही, इतक्या वाऱ्या केला नाहीस, माझ्या आला नाहीस तर काही तुझं खरं नाही, अमुक काहीतरी केला नाहीस तर काही खरं नाही, मरून जाशील, असं भय निर्माण करणारे गुरु नको. भयमुक्त करणारे गुरु पाहिजे, त्याचा आत्मविश्वास वाढवणारे गुरु पाहिजे, त्याला आत्मबळ देणारे गुरूंची गरज आहे. अर्थाविना पाठांतर करू नये म्हणून सांगणारे गरज गुरु गरजेचं आहे. लक्षात आलं? ह्या गुरुची अतिशय गरज आहे मित्रांनो. तर अशा ह्या गुरूंच्या विषयी कृतज्ञता निर्माण करणं, कृतज्ञता पाळणं हे अतिशय गरजेचं आहे. प्रत्येकाला गुरु असतात, प्रत्येकाचे गुरु काही ना काही त्यांना मार्गदर्शन करत असतात, प्रत्येक गुरुकडून काही शिकण्यासारखं असते. आणि एकाच क्षेत्रातला एक एकच गुरु घ्यायचे नाही. तुम्हाला तथागत गौतम बुद्धांनी जेव्हा घर सोडलं, ज्ञान साधना करायला त्यांनी जी सुरुवात केली, ज्ञान साधना करत असताना त्यांनी अनेक गुरूंकडे ते गेले आणि अनेक गुरुकडे तिथं जिथं जिथं गेले, जिथं जिथं ज्याचा अभ्यास करणं शक्य आहे त्यांचा तो अभ्यास केला. हम्म मग त्या त्या आश्रमातून दुसऱ्या आश्रमामध्ये, भृगु ऋषीच्या आश्रमात गेले. आता भृगु ऋषीच्या आश्रमामध्ये जे काही नॉलेज होतं ते आश्रमामधलं नॉलेज घेतलं आणि त्या त्या नॉ नॉलेज घेतल्यानंतर दुसऱ्या क्षेत्रामध्ये गेले. साख्य तत्वज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी दुसऱ्या गुरुकडे गेले. भृगु ऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतम आलार कालाम मुनीचे वसतिस्थान शोधायास निघाला असं वाक्य आहे या ठिकाणी. आणि आलार कालामाकडे जाऊन तो म्हणाला, आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. साख्य तत्वज्ञानाचे जे काही सिद्धांत आहे माझा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे असं त्यांनी तिथेही सांगितलं. तेव्हा त्यांनी त्यावर तेव्हा अलाम कलाम म्हणाले, तुझे स्वागत आहे असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोड्या थोड थोडक्याच काळात त्यांचे आकलन आणि ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल, त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल असं तो म्हणतो. आणि खरोखरच हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तू अगदी पात्र आहेस असेही त्यांना सांगण्यात आलेलं आहे. हे या याच ठिकाणी ते थांबले नाहीत, परत नंतर दुसऱ्या गुरुकडे गेले. अशा पद्धतीने वेगवेगळ्या गुरुकडे जाऊन त्यांच्या आणि निघत असताना तथागतांचं अजून एक वैशिष्ट्य होतं, तिथं ते शिष्यासारखं राहायचे अगदी. आणि तिथं ते ते ज्ञान घेतल्यानंतर पुढील ज्ञानाचा शोध घेण्यासाठी जेव्हा ते जायचे आणि तिथले त्यांचे गुरु त्यांना जाऊ पण द्यायचे. काही जण म्हणायचे, काही जण म्हणतात याशिवाय आता काही वाचायचं नाही, काही ऐकायचं नाही, काही पाहायचं नाही, एवढंच करायचं म्हणून सांगतात. नॉलेज घ्यायचंच नाही, कुंडीतच ठेवतात तुम्हाला, तुमची कुंडीतलाच वृक्ष करतात तुम्हाला, जमिनीवरचा वृक्ष विक मोठा वटवृक्षच होऊ देत नाही, तुमचा बोन्साय करून सोडतात मित्र.
त्यानंतर ते जाता जा त्यांच्याविषयी आदरभाव व्यक्त करायचे, आदरभावाने सेवा केली, त्यांनी सेवा करते, नम्रतेने त्यांच्याबरोबर राहू लागले. गुरुविषयी तथागतांनी अनेक गुरूंच्या आश्रमात राहिले, अनेकांचं मार्गदर्शन घेतले. ही गोष्ट लक्षात ठेवा. काही जणांना वाटते की आता मला गुरुची काहीच गरज नाही, तर गुरु हे अतिशय गरजेचं असतात असं ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. वेगवेगळ्या गुरूंना त्यांनी अशा पद्धतीचं नॉलेज आपल्याला घेतलेलं लक्षात येते. मित्रो, तुम्हाला मी या निमित्तानं एवढंच सांगतो की वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्या जाण्यासाठी वेगवेगळे गुरु लागतात. मग आपल्याला वर्गात शिकवणारे हे मा मार्क मिळवण्यासाठी जे काही अभ्यास करत असतात विद्यार्थी, त्यांना गुरु मिळतात. ते शिकत असताना काही जीवनविषयक तत्वज्ञान, जीवन जीवन कसं जगावं, मार्कच फक्त शिकवू नये तर जीवनविषयक तत्वज्ञानही किमान सांगायला पाहिजे. नीट एक्झाममध्ये नीट एक्झामच्या विद्या शिक्षकांना मी विचारलं, विद्यार्थ्यांना तुम्ही जीवनविषयक काही सांगता की नाही? सर, त्यांना काही तर या अभ्यासाचंच होत नाही, त्यांना ते कुठं सांगावं असं ते म्हणाल्या. मी म्हटलं काही मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी, शारीरिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी, भाषा उत्तम करण्यासाठी, म्हणजे गोड बोलणं गोड करण्यासाठी, संवाद नीट करण्यासाठी काही महत्त्वाचे काही मध्ये कसं वागावं, कसं बोलावं या संदर्भात ते थोडं थोडं पाच मिनटं तरी किमान सांगितलं पाहिजे आठ दिवसातून. दुसरा एक शिक्षक होता बाजूला, हे करेक्ट आहे सर म्हणला, हे सांगितलं पाहिजे, बरोबर आहे म्हटलं. काही असं सांगतातही, असंच काही नाही, असं पण सांगतात मित्रांनो. मला अनेक गुरु मिळाले, म्हणजे मला शिकवणाऱ्या काही गुरूंचे मला जे ज्यांचे स्मरण आहे असे काही गुरूंचे नावं मी या ठिकाणी उच्चारतो. आम्हाला टेकाळे गुरुजी होते, प आम्ही प्राथमिक शिक्षण घेत असताना टेकाळे सर होते, काटलेवाड सर होते, बैस बालाजी सर होते. त्यानंतर अनेक दुसऱ्या पुढं पुढच्या काळातले शिक्षक जे D R D R Bais sir, हां प पल्लेवाड सर, व्यंकटराव ब बर्लेवाड sir, Narhari Barlewad sir, Pande sir, मा मांजरम येथील पांडे सर, त्यावेळेस आत्ता शंकरराव चव्हाण हायस्कूलला जे पांडे सर आहेत ते नाही, त्या अगोदर एक पांडे सर होते आमच्या जिल्हा परिषद कोलंबीच्या शाळेत असताना, Pande sir, Raghunath Bais sir, Shaikh sir, त्यानंतर पुढं काळेकर सर, हां अमिल कंटवार sir, Shirshe sir, Admankar sir, Hanumantrao Bais sir, Waghma P B Waghmare sir, इतिहासाचे शिंदे जीवनराव सर, हां पुढं एम एला शिकत असताना काही गुरूंची मला प्रकर्षानं आठवण होते, त्यांचेही नावं सांगतो. Shrinivas Pande sir, Bhagat sir, Savargaonkar sir, Dharmapurikar madam, Harpale sir, Patki madam, Anant Raut sir, पुढे अनेकांनी यांच्याही मला मार्गदर्शन लाभलेलं आहे. शरद व्यवहारे सरांचंही काही दिवस एम फिलला मार्गदर्शन लाभलेलं आहे, शरद व्यवहारे सर. इतर अनेकांचं, कवठेकर सर, भगवानराव कवठेकर, चांदजकर सर, हां जाधव सर, अशा व्यक्तींचंही अशा व्यक्तीचंही मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. हे शिक्षक मला वर्गातल्या शिक्षकांचं मी तुम्हाला सांगितलं. एक वेगवेगळ्या क्षेत्रातले काही गुरूंचं मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. पुढच्या कधी भागामध्ये आपण बघूया. तर मी या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी या गुरूंच्या स्मरणार्थ गुरूंना वंदन करण्यासाठी काही वृक्ष लावून त्यांना वंदन करणार आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपणही गुरुंचे आपल्या आपल्या गुरूंचं वंदन करण्यासाठी एक किमान एक वृक्ष लावावा अशी आपणाला विनंती आहे.